सेनेतर्फे शहीद दिवस कार्यक्रम, सन्मान कार्यक्रम आज इथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला लाभलेले ज्यांनी सैनिक म्हणून आपला एक उत्तम कार्यकाळ गाजवलेला आहे, त्या सैनिक कार्यकाळाप्रमाणे सरपंच म्हणून सुद्धा ज्यांनी उत्तम कार्यकाळ गाजवला, जे आज या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी होते. काय नेमकं सर तुम्ही या शहीद दिनानिमित्त आणि कार्यक्रमाविषयी एकंदरीत सांगा.
आज तेवीस मार्च म्हणजे शहीद दिन आहे आणि या शहीद दिनानिमित्त आपल्या ज्या भारत देश स्वतंत्र करण्यासाठी ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं असे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचा आज म्हणजे आपला संपूर्ण भारतामध्ये म्हणजे त्यांची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जाते. आणि हे म्हणजे आमच्या वरुड नगरीमध्ये वीर भगतसिंग सेना म्हणून आहे, ह्या सेनेनं हा कार्य जवळपास अकरा वर्षापासून करत आहे आणि खरंच त्यांचं कार्य म्हणजे एवढं कौतुकास्पद आहे का आम्ही जरी सेनामध्ये नोकरी करून आलेलो आहे, पण आम्ही सेनामध्ये नोकरी केली, सेनामध्ये आमच्या लोकांनी काही लोकांनी शहीद झाले, परंतु सेनेतून सर्व्हिस करून आल्यानंतर त्यांची आठवण म्हणून त्यांच्या कार्याला सलाम म्हणून या वीर शहीद सेनानी ह्या कार्यक्रमाचं खूप चांगलं आयोजन करत आहे. परंतु आज थोडं असं वाटलं मला का आज आमच्या सैनिकांची उपस्थिती कमतरता वाटली. क मी असं आश्वासन करू इच्छितो की पुढील येणाऱ्या तेवीस मार्च दोन हजार सव्वीसला आपल्या वरुड तालुक्यातील जास्तीत जास्त संख्येनं म्हणजे सैनिक आणि सिव्हिल लोकांनीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली पाहिजे. कारण आज या कार्यक्रमाला आमच्या जे ब्रिगेडियर रँक म्हणजे फार मोठा रँक आहे, त्या रँकचे अधिकारी गावपांडे सर या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले आणि त्यांनी खूप चांगलं सैनिकाबद्दल एक मार्गदर्शनसुद्धा केलं. आणि या वीर भगत सेनानी जे आपल्या लागून मध्य प्रदेशामध्ये एक परिवार शहीद परिवार नाईक सुभेदार नाईक सुभेदार गुरुदयाल साहू यां यांचं हे देशाला देशाचं रक्षण करताना शहीद झाले, यांच्या परिवाराचं सांत्वन म्हणून त्यांनी या यांना इथं आज पाचारण केलं होतं आणि त्यांचं खरंच म्हणजे सांत्वन केलं आणि त्यांना जे काहीतरी आपण भाऊ त्यांना दे देऊ शकत नाही, सांत्वन तर करूच शकत नाही, परंतु कमीत कमी भाऊ आपली आठवण म्हणून लोकांनी आठवण केली आणि खरंच मी यांच्या कार्याला सलाम करतो आणि असंच पुढीलसुद्धा कार्यक्रम यांनी चालू ठेवावा.
साहू, गुरुदयाल साहू.
या कार्यक्रमाला आम्ही भरभरून मी आता पुढील आता यावर पाच वर्षे मी सरपंच असल्यामुळे या आमच्या सैनिक संघटनेमध्ये लक्ष घालू शकलो नाही, परंतु आता मी निश्चितच त्यामध्ये संघटनेमध्ये लक्ष घालेल आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये आम्ही सैनिक संघ भारतीय भूतपूर्व सैनिक संघटनेच्या वतीनं त्या त्यांना परिपूर्ण सहकार्य करू. आणि आज परिस्थितीसुद्धा बघितली आहे, कारण वरुड नगर परिषदच्या येणाऱ्या इथे शहीद स्मारक म्हणून बनलेला आहे, परंतु त्यांची दुर्दशा एवढी बेकार आहे का ह्या नगर परिषदनं ज्या इथं शिव आहे नगर आता घरी नगराध्यक्ष नसल्यामुळे शिवनंसुद्धा यावर लक्ष द्यायला पाहिजे. कारण शासनाने एवढं शहीद स्मारक बांधून दिल्यानंतर तिथं एवढा घाण होती का या लोकांनी तिथं स्वच्छता करून आज तिथं झेंडावंदन केला. हे शासनानं त्यामध्ये देखभाल करायला पाहिजे. यां यांची यांनी तर केलंच, पण शासनसुद्धा त्यावर लक्ष देऊन द्यायला पाहिजे. आणि आम्ही पुढील येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही नगर वरुड नगर परिषदला मागणी करेल आणि भारतीय भूतपूर्व संघ संघटनेच्या याच्यामध्ये मागणी करून आम्ही ते शहीद स्मारक आमच्या ताब्यात घेईल आणि निश्चितच आम्ही त्याची स्व स्वच्छता आणि त्याचं पूर्ण काम करण्यात आम्ही जबाबदारी स्वीकारेल अशी मी आज ग्वाही देतो. आणि पुनश्च मी वीर शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना अभिवादन करतो आणि आमच्या जे नाईक सुभेदार गुरुदयाल साहू आहे यांनासुद्धा अभिवादन करतो.
आपण मानकर साहेबांनी अत्यंत समर्पकपणे आपल्याला सांगितलं आहे की जो शहीद स्मारक आहे, शहीद स्मारकाची स्वच्छता ही नगरपालिकेनं करायला पाहिजे, हा मुख्य उद्देश त्यांचा या आज शहीद दिनी त्यांनी नमूद केलेला आहे. तसेच सर्वसामान्य जनतेने या कार्यक्रमाला आता आस्वाद घ्यायलाच पाहिजे, परंतु जे भूतपूर्व सैनिक आहे सर्व त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती द्यायला पाहिजे आणि त्यांची अनुपस्थिती खरोखरच त्यांना एक खळहळ हळहळ त्यांनी याविषयी व्यक्त केलेली आहे. पण निश्चितच पुढील वर्षी या कार्यक्रमाला शहीद दिनाच्या कार्यक्रमाला भूतपूर्व सैनिक असेल ते उपस्थित राहतील असं आव्हानसुद्धा त्यांनी केलेलं आहे. शहीदांचा सन्मान म्हणून आज शहीद दिवस कार्यक्रम इथे मनवण्यात आलेला आहे आणि याला अहोभाग्य की आज ब्रिगेडियर गावपांडेजी उपस्थित आहे. ब्रिगेडियर साहेब, काय तुम्ही या कार्यक्रमाविषयी सांगाल, काय तुम्ही आपल्या भावना व्यक्त कराल?
हा जो कार्यक्रम इथे आयोजित केला आहे त्या त्याची जी पार्श्वभूमी आहे ती आहे आपला शहीद दिवस. शहीद दिवस म्हणजे आपले जे भारताचे क्रांतिकारी होऊन गेले आणि ज्यांनी आपल्या देशासाठी मोठं कार्य केलं आहे अशा लोकांना आपण ज्यांना अमर बलिदानी योद्धा म्हणतो तो एक दिवस आहे. त्याच्या पार्श्वभूमीमुळे या छोट्याशा गावाने, ही माझी दुसरी वेळ आहे, या गावाने जो कार्यक्रम इथे आयोजित केला तो खरंच प्रेरणादायी आहे आणि स्पेशली सगळ्या नागरिकांना आणि त्याचबरोबर तरुणांना. पण थोडंसं एक माझं माझं असं मत आहे आणि थोडंसं दुर्दैव मला असं वाटतं की आज आमच्या या हॉलमध्ये, या सभागृहामध्ये संख्या एक चतुर्थांशही नव्हती. It was less than one fourth. तर त्याच्यासाठी आपल्याला जे वरुडवासी आहे त्यांनी अजून थोडंसं एक दोन फ्लेक्झी म्हणा किंवा अजून काही ॲडव्हर्टाईज थोडंसं करून घराघरामध्ये सांगून या कार्यक्रमात लोकांना आणणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की भारतामध्ये जे जितके क्रांतिकारी होऊन गेले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे तीन नावं तुम्ही घेतली आहे त्यांची त्यांच्याबद्दल बरीचशी माहिती अवेलेबल आहे. मागच्या दोन तीन भाषणामध्ये स्वयं प्रधानमंत्रींनी मन की बातमध्ये हे सांगितलं होतं की लहान लहान मुलांना यांच्या छोट्या गोष्टी आ सांगण्याचा आपला प्रयत्न असावा. त्याच्याबद्दल देखील तुमची जी आप सेना आहे, भगतसिंग सेना, यांनी या कार्यक्रमाव्यतिरिक्त देखील छोटे छोटे एक दोन कार्यक्रम घेऊन फक्त लहान मुलांसाठी ते प्रयत्न केले तर अजूनही याच्याबद्दल या कार्यक्रमाची रूपरेखा वाढवेल आणि याचा अजूनही जो आपला भारतीय आहे तर इतिहास आहे तो गौरवशाली होत जाईल.
धन्यवाद सर. हर घर तिरंगा हे अभियान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेलं आहे, परंतु हर घर तिरंगा याप्रमाणे हर घर सैनिक आणि प्रत्येक घरामधून सैनिक कसा निर्माण व्हावा आणि त्या सैनिक निर्माण करण्यासाठी काय करावं लागेल यासाठी सातत्याने वानखडे ते प्रयत्नरत आहे. काय तुम्ही वरुडकरांना संदेश द्याल आणि कोणता संदेश घेऊन तुम्ही आज या कार्यक्रमामध्ये आले होते?
धन्यवाद. सर्वप्रथम इथे आयोजकांनी आम्हाला पाचारण केलं आणि अशा प्रेरणादायी कार्यक्रमाला आज माननीय ब्रिगेडियर सरांसोबत आम्ही उपस्थित आहोत. खरंच खूप गौरवाची गोष्ट आहे आमच्याकरता. मंडळी, मला असं वाटतं की डिफेन्स हा जो एरिया आहे किंवा संरक्षण दल ज्याला आपण म्हणतो, अजूनही तो लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचलेला नाही आणि म्हणूनच ही जी उपस्थिती आहे ही इतकी कमी दिसते आहे आपल्याला. जर संरक्षण दलाबद्दलच आपल्याला माहिती नाही तर आपल्या घरातील मुलं महाराष्ट्राचा टक्का डिफेन्समध्ये कसा वाढवतील? आणि आम्ही नेमकं तेच काम करतो. आणि म्हणून हर घर सेनानी या एका अभियानाची सुरुवात लाईफ स्किल्स फाउंडेशन नागपूर म्हणजे माझ्या एन जी ओने केलेली आहे. आणि मला आवर्जून इथे आवाहन करायचं आहे की प्रत्येक घरातून एक मुलगा किंवा एक मुलगी ही सेनेमध्ये जेव्हा जाईल तेव्हा आपण आपल्या मातीचं ऋण फेडू आणि त्याकरता मंडळी मार्ग अगदी सोपा आहे. तुम्ही तो कदाचित तुम्हाला वाटत असेल की हा मार्ग खूप कठीण आहे, पण मार्ग अतिशय सोपा आहे. युनिफॉर्म घालायचा असेल तर बारावी परीक्षा द्या आणि परीक्षा दिल्याबरोबर लाईफ स्किल्स फाउंडेशन नागपूरच्या दारात या. तुम्हाला कळेल की गुरुकुल पद्धतीने army, navy, air force, paramilitary forces, Indian coast guard याचं ट्रेनिंग कशा प्रकारे एका वर्षामध्ये दिल्या जातं. आणि एका वर्षात, मी पुन्हा पुन्हा ही गोष्ट म्हणेल, एका वर्षात फक्त एक साधारण मुलगा आज जम्मू काश्मीरमध्ये आहे. धारणीचा एक मुलगा जय पांडे हा आर अग्निवीर आर्मी टेक्निकलमध्ये आहे. असे अनेक एकोणीस वर्षाचे मुलं आमच्याकडले हे अतिशय चांगल्या प्रगार पगाराची नोकरीसुद्धा, कारण डिफेन्स ही सेवा आहे, मला मान्य आहे, पण सेवेसोबत स्वतःच्या भोवती एक मोठं सुरक्षा कवच आणि परिवाराच्या भोवती एक मोठं सुरक्षा कवच ते तयार करतात.
सेवेत गेलेले.
आणि म्हणूनच हर घर सेनानी सगळ्यांनी हे इन्स्पिरेशन घ्यावं अशी माझी आवर्जून सर्वांना विनंती आहे.
या संबंधात एक प्रश्न अजून एक असा येतो की भारत सरकारनं सैनिक भरतीमध्ये अग्निवीर योजना आणली आणि अग्निवीर योजनेचा आपण बघू शकाल की यू पी बिहार साईडने खूप मोठ्या प्रमाणात त्याचा उद्रेक झाला, विरोध झाला. काय नेमके अग्निवीर आहे आणि त्याच्यामध्ये काय गव्हर्नमेंटने शिथिलता आणलेली आहे?
हां, माझ्यासोबत माझे सिनियर माननीय ब्रिगेडियर सुनीलजी गावपांडे इथे उपस्थित आहेत. मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट सेनेकडून घ्यावं आपण.
अग्निवीर ही एक नवीन संकल्पना सरकारने मांडली आणि याच्यावरती बराचसा यांचा अभ्यास झाला आहे, रिसर्च झाला आहे. त्याच्यानंतर असं सरकारला आढळून आलं की आपला जो टोटल डिफेन्सचा एक्सपेंडिचर आहे, अर्थसंकल्प आहे, सगळ्या गोष्टींना मध्य नजर की एक मध्यस्थ ठेवून त्यांनी एक नवीन योजना आणली. अनेक देशामध्ये अशी सिस्टीम आहे, चायनामध्ये देखील आहे, छोट्या छोट्या अनेक देशांमध्ये आहे की ज्याच्यात साडेतीन चार चार ते पाच वर्षाची नोकरी. तर हा जो उपक्रम आहे आतापर्यंत अग्निवीराचा, तो उपक्रम हटके आहे, तो थोडा बदलून आहे, त्याच्यामुळे लोकांना विरोध होणं साहजिक होतं. पण त्याच्यावरती काही लोकांनी त्याच्याबद्दल चुकीची विधानं केलं म्हणून तो उद्रेक झाला. नाहीतर आतापर्यंत दोन हजार बावीस चौदा जून दोन हजार बावीसला ही स्कीम अस्तित्वात आणली आणि त्याच्यानंतर सातत्याने बरेच लोक येतात. मी स्वतः भरतीला गेलो, अनेक मुलं तयार आहेत. ते आपले बरेचसे मुलं काय म्हणतात, सर आप चार साल की बात कर रहे हो, हमें चार दिन का मौका दो, हम देश के लिए सर्विस करेंगे, असे आपल्या मुलांमध्ये भावना आहे. पण याचा काही लोकांनी अपप्रचार केला आहे, ते देशाच्या हिताकारच्या हिताच्या विरुद्ध होतं आणि आता त्या गोष्टींवरती ठाम लागलेला आहे, पडदा पडलेला आहे आणि निरई सुरू आहे,
पडदा पडलेला आहे.
आता ते नियमित
नियमित सुरू आहे. दर दर सहा महिन्यांनी जवळजवळ पन्नास हजार लोकांची.
आणि
चार वर्षाच्या सेवेनंतर त्याला परत जर सेवा करायची इच्छा असेल तर तो कंटिन्युटी करू शकतो,
हां, पण त्यांनी चार वर्षाचं सिस्टीम काय आहे की पहिल्या चार वर्षामध्ये त्यांना पाहतील आणि त्याच्यातून पंचवीस टक्के मुलांना ते कंटिन्यू करतील आणि जे उरलेले पंच्याहत्तर आहे त्यांना समाजसेवेत आणतील, समाजात आणतील.
रिकंटिन्यू करतील.
एक पाहण्यात आलं आहे की समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या जो डिसिप्लिन नव्हता, उद्धटपणा आला होता, बऱ्याचशा गोष्टीचा होता, तर त्याला कुठे ना कुठे आळ देण्यासाठी आपल्याला पाहिजे. कारण बरेच बँकवाले, प्रायव्हेट सेक्टरवाले म्हणतात आम्हाला सैनिक द्या. उशिरा सैनिक देण्यापेक्षा या स्कीमनी त्यांना एका कमी वयात देण्यात येतात. त्याचबरोबर सरकारचं आजकाल नोकऱ्या कमी झाल्या तर कसं करतील मुलं? आपल्याला भारत देशामध्ये स्वयं जॉब निर्मित करायचे आणि लोकांना जॉब द्यायचे, ती संकल्पना यांच्यातून येते.
म्हणजे अग्निवीरच्या माध्यमातून तो समाजसेवेमध्ये लगेच इकडे जॉब निर्माण करू शकतो.
तो तो शिकेल बरं.
आणि त्याला पॅरामिलिटरी फोर्सेसमध्ये पण त्याच्याकरता दहा टक्के आरक्षण आहे.
आणि बऱ्याच ठिकाणी सरकारने दहा दहा टक्के ठेवलं, रिझर्व्ह बँकेमध्ये, पॅरामिलिटरीमध्ये, बी एस एफमध्ये, मेट्रोमध्ये, प्रायव्हेट सेक्टर बी टाटाजनी ठेवलं आहे, बिर्लानी, अनेक कंप अनेक कंपन्या मागतात.
अनेक कंपन्या.
मी माझा अनुभव सांगतो, मी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जातो, मला दोन मॅनेजर्सनी म्हटलं की सर आमच्या बॅ प्रत्येक बँकेमध्ये जागा रिकाम आहे, त्यामुळे ते म्हणतात सर हमको अग्निवीर दो.
हो,
ना तो अग्निवीर माझ्या खिशात नाही आहे, कारण त्याची प्रक्रिया जी आहे, जी पहिली बॅच दोन हजार सत्तावीसला येणार आहे, पहिले जे चार वर्षांतर चार वर्षांतर, तर त्यांना भारत सरकार, मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स, आमचं एक डिपार्टमेंट आहे डिपार्टमेंट ऑफ वेटरन्स, त्याच्यातून यांना अरेंजमेंट करण्यात येतं आहे.
हां, चार वर्ष.
एक चांगली स्कीम आहे. आणि बदल झाल्यानंतर आपण पाहायचं, आज आपल्या खिशात नवीन मोबाईल आले, नवीन नवीन ॲप आपण घेतो आहे, फक्त याच गोष्टीवर अटकून बसलं, कारण कोणीतरी अँटी सोशल एलिमेंट किंवा जे समाजविरोधक असतात ते गैरप्रचार करतात. चांगली स्कीम आहे, काय होतं.
आता बरेचसे इंजिनियर्स आणि बरेचसे हायली क्वालिफाईड मुलं या स्कीममध्ये यायला लागलेले आहे. ही एक अतिशय चांगली बाब आहे.
ठीक.
तर
या शहीद दिनाच्या कार्यक्रमासाठी आज आपण बघू शकता की शहीद नायब सुभेदार गुरुदास साहू यांच्या परिवारांचा सत्कार येथे आयोजित करण्यात आला होता. आपण माझ्या साईडला बघू शकता इकडे हे म्हणजे नायब सुभेदार गुरुदासजी साहू यांचे वडील आहेत, ह्या आई आहेत, त्या परिवारांचा सुद्धा सत्कार सोहळा येथे आयोजित करण्यात आला होता. सोबतच त्यांच्या अर्धांगिनी आपल्यासोबत आहे आणि त्यांचे भाऊ येथे आपल्यासोबत उपस्थित आहे. सर, काय सांगाल तुम्ही आजच्या आयोजनाबद्दल आणि काय भावना व्यक्त कराल?
सर, मैं सबसे पहले तो वीर शहीद भगत सिंह सेना के अध्यक्ष भाऊ जयंत कोड़े को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, जो कि वरुड़ से लेकर विष्णुर बैतूल तक के गए, वो हम लोगों को आमंत्रण किया। हम उनका कोटि कोटि नमन करते हैं और बहुत बहुत धन्यवाद देते हैं। ये अभी हमारे लिए पहला वो है कि शहीद के परिवार को का सम्मान हो रहा है।
अच्छा उपक्रम ये कर रहे हैं,
बहुत ही ज़्यादा अच्छा कहना चाहिए इसको। ये वरुड़ में हुआ है। मैं जयंत भाई पाटिल को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और यहाँ आकर मेरे पूरे परिवार को बहुत ही अच्छा लगा।
साहू परिवार जो कि बैतूल से आता है और इनको बैतूल से यहाँ पे बुलाया गया, उनका सम्मान किया गया और सही में उन्होंने अपनी भावना रखते हुए कहा है कि बैतूल ज़िले में जो कार्यक्रम होना चाहिए वो बैतूल ज़िले में न होते हुए वरुड़ में हुआ है और अपना आभार प्रकट किया है. परंतु हा उपक्रम राबवायला आणि सातत्याने गेली अनेक पंधरा वर्षापासून आपण बघतोय, कोरोनाचा काळ असेल, मी याचा पूर्णतः साक्षीदार आहे. या कोरोनाच्या काळामध्ये असंख्य कार्यक्रम बंद असताना स्वतः ठाणेदाराशी भांडून की नाही मला हा शहीदांचा कार्यक्रम घ्यायचा, असे आमचे मित्र जयंतजी कोहळे. काय सर, सातत्यानं काय खंत तुम्हाला समाज व्यवस्थेबद्दल वाटते?
जय हिंद, वंदे मातरम. मी जयंत कोहळे, वीर शहीद भगतसिंग सेना अध्यक्ष. गेल्या अनेक वर्षापासून मी आणि माझे सर्व पदाधिकारी हा कार्यक्रम सातत्याने पार पाडतो आहे. जरा याद करो कुर्बानी, भगतसिंग राजगुरू सुखदेव की कहाणी. भगतसिंग राजगुरू सुखदेव यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. धगधगत्या अग्निकुंडामध्ये त्यांनी हसता हसता आपली बलिदानी दिली आपल्या सर्व देशवासियांसाठी. प्रत्येक देशवासियांचं कर्तव्य आहे की भगतसिंगाबद्दल काही ना काही आपुलकी ठेवून त्यांचा दिवस मनवायची. पण मला या देशामध्ये अनेक दिवस मनवताना दिसते. कोणी पर्यावरण दिवस, कोणी महिला दिवस, कोणाला कुठला दिवस माहीत नाही तरी ते दिवस मनवायला खूप जातात. कुठल्या मंत्र्याजंत्र्यांच्या कार्यक्रमाला खूप जातात. पण या शहीदांच्या कार्यक्रमाला उत्साह मला कमी दिसतात. उत्साह कमी होऊ देऊ नका. गुलामीच्या रस्त्यावर पुन्हा जाण्याची तयारी दिसते देशाची देशाची असं होऊ देऊ नका. भगतसिंगांनी, राजगुरू सुखदेवांनी सांगितलं होतं की स्वदेशी चलाओ और विदेशी हटाओ. आता पुन्हा मला विदेशी परत दिसत आहे, म्हणून सांगतो आहे की माझ्या सर्व भारतवासियांना आणि शहरवासियांना की सहभागी व्हा, या शहीद शहीदांना आठवा आणि त्यांचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे तेवीस मार्च हा पार पाडा.
आपण सर्वांना सहभागी व्हा.
आणि जे सैनिक आपल्या देशासाठी तैनात आहे त्या सैनिकांचा सुद्धा मान ठेवा. काही नाही दुसरं कोणी आपल्या देशाचं रक्षणाला रक्षणाचे खरे देशाचे रक्षण कर करते खरे म्हणजे तैनात सैनिक, त्या सैनिकांना मी आज श्रद्धांजली हो मानवंदना देतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
खरंच मोठ्या प्रमाणामध्ये हा शहीद दिवस कार्यक्रम आपल्या वरुड शहरामध्ये मनवला जातो आणि या शहीद दिनाला पुढील काळामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहाल अशी अपेक्षा आज जयंतजी कोहळे यांनी समाजव्यवस्थेकडून केलेली आहे. असाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Soham News चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा. राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.